देखो ना. ए, भाऊ गेला कोंबडा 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 चोरला कोंबडा चोरला कोंबडा कोंबडा. तर hi guys, Vinayak Bhoir Youtube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर गाईज, आता आपण चाललो आहे म्हशाची यात्रा. आपल्या Thane जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणजे Mhasa यात्रा. तर चला जाऊया, खूप एन्जॉय करूया. चलो गाईज, आता आम्ही निघालो आहे. तर आपल्यासोबत आहे ए बान काल्या, इकडे करण
Mhasa Mhasa
मध्ये तर चालू होतं.
रिक्षा मामा आणि इकडे योगेश आलोणे आणि अजून खूप पब्लिक आहे. डायरेक्ट तुम्हाला म्हशात पुढे आहेत ना अजून काही तुम्हाला दाखवतो किती पब्लिक आहे Mhasa जत्रेत.
अजून आमच्या तीन गाड्या गेल्यात पुढं.
तुम्हाला फुल राड आहे आज.
Mhasa.
चलो Murbad Mhasa.
हम्म, तिकडे जाऊन भांडी घासा.
<laughs>
बघू तू ब्लॉग बनव.
देखो ना देखो ना देखो ना गाइस, पहुंच गया Mhasa, गाइस पहुंच गया Mhasa. ये देखो सो गया.
देखो ना देखो ना गाय.
देखो ना, इसका नेट नहीं चल रहा गाइस, यहाँ पे नेटवर्क जाम है गाइस. गाइस फुल जत्रा भरले, जत्रा जत्रा.
कोंबड्याला
कोंबड्याला पक्का मारा धरून केलेली आहे. आपली पब्लिक पूर्ण चालू आहे. ही अर्धी पब्लिक पुढे आहे, अर्धी पब्लिक पीछे आहे. तो काही बात गेली कुठे काय झाली काय सांगतो समजत पण नाही. संकेत भाऊ कसं काय? सलाम. म्हसोबा देवाचा मंदिर. चला आता पटकन दर्शन घेऊया आपण. म्हसोबा महाराज की जय. गाईज, आमचं दर्शन झालं. तुमची पब्लिक तर काय झाली अर्धी. तर आपल्या ऋषी भाऊ आहे, दोन सेकंदात दर्शन झाला. जय म्हसोबा देवा की जय. चलो आता पुरी जत्रा फिरायला जाऊ आपण. चला
पूरे मेले में देखने को नहीं मिलेगा चार चार गाड़ी वाला.
चलो गाईज, देखने चलते हैं मेला.
हाँ भाई, पूरे मेले के अंदर में घूम लो, चार चार गाड़ी वाला देखने को नहीं मिलेगा.
सर्कस सर्कस राजू भाई
बुलेट बाइक चालना या तिकीट काला तिकीट बीस रुपया.
पब्लिक आली पब्लिक.
इधर इधर टिकट यहाँ से ले लो, टिकट यहाँ से, हाँ इधर से ले लो भैया टिकट बीस रुपए का. चला चला टिकट काढा, तिकीट काढा, तिकीट काढा, वीस रुपया. Twenty rupees, twenty rupees, twenty rupees, one ticket.
ए ना
बीस रुपया है. हाँ, चला, खाली तिकीट बीस रुपये का. चला लवकर, चला, विचार करू नका, विचार करू नका, विचार विचार.
आला ना चालू. मौत का कुआं बोलते हैं इसको, मौत का कुआं. चलो ब्रेक डांस, ब्रेक डांस, सब फ्री में भाई. चला रे, चला बसा. नाचती गोड गालात नाचून गेलो प्रेमात, नाचायला लागला जोमात. टाकू नका सदा. कैसा लग रहा है भाई, कैसा लग रहा है? ठीक है का? भाऊ गेला कोमात, कोमात गेला कोमात.
गेलाय
चला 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 लवकर.
फुल आडा आले बोल. ए! बोल किती. गाइस, अभी हम जाने वाले पालने में बैठने के लिए. पब्लिक अपनी. गाइस, बीच पे बैठा इसलिए क्योंकि डर लगता है. जीत के आगे जीत पडवले. काय म्हणू?
कांदे जुबान
बघा Mhasa Mhasa
टॉप you Mhasa top
top top floor आले म्हसाला.
उठा बसा.
टॉप फ्लोर आले म्हसाला.
मशाला
ए बस, स्नॅप स्नॅप तरी स्नॅप स्नॅप निघलाच पाहिजे. हे बघा
पोरींचा लाडका तू.
काय देखो Mhasa, हे पुरा Mhasa आहे. पूर्ण Mhasa याची जत्रा भरले फुल फुल राडा.
टॉप फ्लोअरला आहे, टॉप फ्लोअर.
सगळ्यात टॉप फ्लोअरला आलेलो आता आम्ही.
मी काय म्हणतो, ब्लॉग बनवतो तू टाकशील कधी? एक महिन्यानंतर का?
येणार, लवकरच येणार, लगेच एडिट करून लगेच येणार.
म्हसाच्या क्रीज गेल्यावर टाक हा.
नाही नाही नाही, लवकर येणार.
आपल्याला आता कुठं जायचंय? कोंबडाकडं.
कोंबड्याकडे, कोंबड्याकडे कोंबडा.
कोंबडा याची हवा टाईट चालू नाही बघा बघ.
लय बेकार, लय बेकार झाला, लय बेकार झाला, लय बेकार झाला, लय बेकार झाला, लय बेकार झाला. या पॉइंटला लय बेकार होता, लय बेकार, लय बेकार, सांगू नाही शकत.
आपल्याकडे हवे काही पण होऊ शकतो, पाल्ला पडू शकतो, सांगता नाही येत, हवे.
सांगतो रे नावे लाल बत्ती एक लाल बत्ती आहे.
यो लाल बत्ती, लाल बत्ती आहे, लाल बत्ती पडू.
आव्या, कसं वाटलं तुला हा?
भावाचे फुल हवा टाईट झाले, त्यांना सांगत आतून धडधड करतो त्या बोल ना.
सॉरी. तर काय, आता पाळण्यात उतरले, आव्याची पार जिरले जिरली जिरली जिरली, फोटोशूट झाले.
करा, तयारी करा. पोहोचेगा भाई, पोहोचेगा बुलेट राजा, पोहोचेगा भाई, बुलेट राजा पोहोचेगा. Good night, good night.
पोरा जी गेम केला लाल तो बंद आहे. कोंबडा.
लावा.
काय रे?
पैसे मोजा येतात रे. कोंबडा रे कोंबडा एक.
येला ए ए नाही तुटल.
ए अरे राजू, ही बॅग घेऊन जायची आपल्याला.
कोंबडा चोर, कोंबडा चोर हर्षद.
बंद केला.
ए चोरला कोंबडा, चोरला कोंबडा, कोंबडा चोरला, कोंबडा चोरला. ए इकडे दाखव, ए. दोन दोन आहे, दोन आहेत, दोन कोंबडे आहेत. कोंबडा चोरला रे. ए नाही नाही ए काय होता गावठी कोंबडा. शंभर रुपयात तीन तीन बॉल होते. फुल फेमस गेम आहे, तुम्ही रीलला बघितलं असेल. आपल्या भावानी ठेवलं ना, त्याच्याकडून आम्ही घेतलाय कोंबडा. दाखव रे कोंबडा, कोंबडा, कोंबडा. काही आम्हाला दुसरा कोंबडा दिला कारण की तो बारीक होता. भाऊ बोलतो मोठा घेऊन जा. हे बा अमोलला भाऊ, अमोल भाऊचा गेम ठेवलेली अमोल म्हणून गावठा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद
धन्यवाद, धन्यवाद भावा, धन्यवाद.
दिला भावाने.
चला फुल फेमस झालेले भाऊचा रीलला तर फुल चालतो. त्या
तीस मिलियन गेल्याच व्हिडिओला भावाच्या.
फुल नाही बघा, हे बघा दुसरा कोंबडा दिला. ये काय बोलतो,
अमोलदानी कोंबडा दिला.
कोंबडा दिला असा.
कोंबडा दिला, कोंबडा नाही तो पण त्याने दिला.
कसं आहे थ्री डी, थ्री डी हा कसं काम आहे? फुल ना, फुल स्क्रीन, मोठी स्क्रीन डायरेक्ट. या काय, या काय, ये क्या था, ये क्या था, क्या बोल रहा है भाई?
काय चालू आता आम्ही काय चाललो आता आम्ही घरी.
घरी जायचं?
हो घरी आता बस झाला, जास्त भिजलो आम्ही.
चला चला, फुल एन्जॉय केला. हे बघा, हे बघा याची हालत बघा कशी आले.
लेडीज कंबल घालून आलाय, बोला कंबल घालून आला भाई.
कैसे अभी ट्रेन चल रहा है ना इसका. ये देखो कोंबडा, कोंबडा इलेवन का कोंबडा ट्रेन. ये देखो कोंबडा इलेवन का कोंबडा. ये अपनी एक गाड़ी, दुसरी गाडी, ये तिसरी गाडी और एक चौथी गाडी. तर आता मी निघतो म्हशावरून. फुल एन्जॉय केला आपल्या पब्लिकनी. चला जाऊया, बाय.
फक्त मी जेवलो बोलतो.
तर गाईज आता आम्ही निघालोय. मग गाड्या चालल्या फुल स्पीड एकशे तीनशे.
पोरं नाही ऐकणार, राडा होणार.
राडा होणार.
ताफा बघा, ताफा कसा आहे, चार गाड्या
बाबा, चारीच्या चारी गाड्या.
गाडी
लाईन आहे.
काम आहे.
कुठे त्याची? वरती आहे.
तर चलो, अभी हम निकल रहे. तर आता चाललो घरी.
एकच गाडी आहे.
आता निरोप घेतो आम्ही.
तर जेवू भाऊ रस्त्यात. इथं सगळे जेवले, कारण
फूक मारायला लावतात ना इथं.
कोंबडा पण भेटलाय आम्हाला.
की कोंबडा भेटलाय,
गेम होती शंभर मध्ये तीन.
पण आम्हाला फुकट भेटलाय.
आम्ही एक मध्ये तीन पडले. आम्ही एक मध्ये तीन.
<laughs> तर आता चला जाऊया, चलो.
तो पण विचारा बोलला. हे बघ.
रस्त्यात मध्ये गेलाय भाऊ. थंडी आहे का? कशी थंडी आहे? थंडी आहे का? थंडी आहे. नको ना. तर काय त्या रस्त्यात ब्रेक घेतलाय. पोरा सगळी थांबल्यात आपली. ये तरी एक गाडी पाठीमागे आहे. एकच गाडी. घुबड, फक्त घुबडची केसा दिसते, ती पण अख्खी हायलाइट झाल्या. तो पिल्लू कुठे आहे? पिल्लू आली बघा, आज एक गाडी आली. हे देखो, देखो भाई, राजू भाई के एंट्री. ये गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहे. आता समृद्धीच्या इथे आहे, सापगावच्या इथे ना. खूप थंडी वाजते, पब्लिक बाहेर उभी आहे. ये देखो गाइस, मेरी फॅन फॉलोइंग है सब.
काय काय
गाईज, उरलेले मेंबर बघा, एवढे जेवायला आलेत. सगळे व्हेज मेंबर आहेत. थंडी तर एवढी बेकार आहे, बोलून पाहिजे नाही. आलो आमच्या इथे पटेलला जेवायला. आता जेवण वगैरे करू आणि मग जाऊ आता घरी. चला. खाना खाने के लिए बैठे पब्लिक सब. तो सेव भाजी है, ये कौन सी भाजी है मेरे को ना नहीं, चपाती मंगाया है. देखो गाइस, ऋषी दादा शेलार यांनी आम्हाला आज मस्त जेवायला दिलंय आणि त्यांचे साथीदार बबलेश दादा जी शेलार आणि त्यांचे दुसरे साथीदार अभ- अभि सालवे, सालवी काय, सालवे का सालवे. आता आम्ही मस्त की जेवण वगैरे केलंय आणि आता आम्ही चाललो घरी.